नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 21 ऑगस्ट वार गुरुवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगर आवक 5888, किमान दर 350, कमाल दर 1550, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 4500, किमान दर 600, कमाल दर 1726, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 14,500, किमान दर 300, कमाल दर 1502, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. कळवण आवक 13,350, किमान दर 500, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1500, किमान दर 400, कमाल दर 1651, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 19,800, किमान दर 300, कमाल दर 1971, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. धन्यवाद.